आई, खायला काहीतरी दे.
तर तुम्हालाही असा रोज आवाज ऐकू येतो ना? तर दररोज शाळेतून मुले आली की त्यांची डिमांड असते की त्यांना काहीतरी खायला हवं असतं. तर ते रोज हाक मारतात की आई आम्हाला काहीतरी खायला दे. तर विचार करावा लागतो की आज काय मुलांना द्यायचं. जर तुम्ही असे लाडू बनवून ठेवले शेंगदाण्याचे व गुळाचे तर तुम्हाला दहा ते पंधरा दिवस काहीही वेगळं करावं लागणार नाही. एक छोट्याशा भुकेसाठी एक लाडू पुरेसा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की लाडून बघ बनवून बघा. अगदी क्रंची असे हे लाडू तयार होतात. जर तुम्ही याच्यामधल्या जर जे टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर क्रंची असे लाडू तयार होतात आणि मुलांना खायला देखील हे लाडू खूप आवडतील. तर शेंगदाणा व गुळाचे फायदे म्हणाल तर खूप अनेक आहेत. याने शेंगदाणे व गुळाच्या लाडूमध्ये खूप रोग प्रति प्रतिकारशक्ती असते, जेणेकरून आपल्या हृदयाला देखील या लाडूंपासून खूप फायदा होतो व रक्ताची कमतरता देखील या लाडूंमुळे पूर्ण भरून गेली जाते. तर चला मग रेसिपी चला मग रेसिपीला सुरुवात करूया. शक्तिवर्धक लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे जे आहेत ते मी तव्यावरती छान खरपूस असे इथे मी भाजून घेतलेले आहेत. तर लोखंडी तव्यावरतीच इथे आपल्याला व्यवस्थित हे जे आहेत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत तेवढाच इथे मी गूळही घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ, तर इथे दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत व तेवढाच इथे मी गूळ घेतलेला आहे. तर मी काय केलेलं आहे, अगोदर शेंगदाण्याचा कूट न काढता दोन्हीही अर्धा अर्धा इथे मी मिक्स केलेला आहे, एक वाटी शेंगदाणे व एक वाटी गूळ. तर आपल्याला एकदम त्याचं खूप बारीक असं करायचं नाही आहे कूट, तर आपल्याला अलगद एक मिनटासाठी फिरून नंतर पुन्हा न असं दोन तीन वेळेस आपल्याला अर्धा अर्धा मिनिट हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण कूट जो आहे तो बारीक होणार नाही. आणि त्या जे आपण शेंगदाणे जे आहेत ते तव्यावरती खरपूस भाजल्यामुळे ते क्रंचनेस जे आहे ते शेंगदाण्याच्या लाडूमध्ये येतो आणि खाताना दाताला जर ते शेंगदाण्याचं क्रंचनेस लागलं तर ते खूप छान असे टेस्टी असे लाडू लागतात. तर क्रंची होईपर्यंत आपल्याला इथे जे आहेत ते ला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत व लाडू करताना आपल्याला गूळ व शेंगदाणे एकत्रच मिक्स करून आपल्याला इथे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा खूप जास्त बारीक असा कूट होणार नाही. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे बारीक बारीक शेंगदाण्याचे दाणे राहिलेले आहे, जेणेकरून खाताना ते खूप अप्रतिम असे लागतात.
तर अगदी सहजरित्या हे लाडू जे आहेत ते वळले जात आहेत, कारण आपण लाडू करायच्या अगोदर गूळ जो आहे तो एका खलबत्त्यामध्ये छान असा बारीक करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते मी छान व्यवस्थित भाज खरपूस भाजल्यामुळे त्याच्यामधलं जे शेंगदाण्यामधलं मधलं जे तेल आहे ते एकदम रिलीज झालेलं आहे. आणि तुम्ही हाताला बघू शकता माझ्या इथे अगदी असे माझे माझा जो हात आहे ते अगदी तेलकट असा होत आहे. तर असे छान मस्तपैकी मीडियम साईजचे मी इथे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर हे लाडू तुम्ही म्हणाल तर पंधरा ते वीस दिवस अगदी आरामशीर हे लाडू टिकतात, काही होत नाही. तर तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने हे लाडू खूप क्रंची असे हे लाडू तयार होतात. तर कढईमध्ये जर आपण भाजायला घेतले तर ते खूप म्हणजे कुठे भाजले जातात तर कुठे कच्चे राहतात. तर जर तुम्ही आपण जो भाकरीचा पोळीचा जो तवा असतो त्याच्यावरती जर हे शेंगदाणे मीडियम गॅसवरती जर भाजले तर खूप असे क्रंची तयार होतात. तर सेम प्रमाणात मी इथे लाडू व गूळ वापरून अगदी दोन पदार्थ वापरून क्रंची असे इथे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा स्वीट रेसिपीबरोबर, क्रंची रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.